नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काही राजकीय नेते म्हणण्याच्या लायकीचे नाही, परंतु असे काही लोक आहेत जे वारंवार काही कौटुंबिक वादांवरती, इतर लोकांच्या खाजगी गोष्टींवरती वक्तव्य करत असतात आणि त्यातीलच एक आहे गोपीचंद पडळकर आणि दुसरे आहे लक्ष्मण हाके. याच पडळकरांनी एक संतापजनक वक्तव्य केलेलं आहे की यांचा बाप मराठा, सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, हे अख्खं कॉकटेल कुटुंब आहे. आणि हे खरं तर त्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावरती टीका करताना केलेलं वक्तव्य आहे. सुप्रिया सुळे यांचं नाव न घेता त्यांनी हे सगळं वक्तव्य केलंय. पडळकर आणि पवार यांच्यामध्ये विस्तवही जात नाही हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु पडळकर किती फाटक्या तोंडाचे आहे हे सुद्धा महाराष्ट्राला माहिती आहे. वारंवार देवेंद्र फडणवीसांनी तथाकथित समज देऊनही पडळकर त्यांच्या ताब्यात नाहीत. कदाचित पडळकर हे त्यांचं ऐकत नसावे किंवा भाजपने फक्त खालच्या पातळीवरती जाऊन टीका करण्यासाठीच पडळकरांना पाळलेलं असावं, असा समज आता महाराष्ट्राचा झालेला आहे, हे नक्की आहे. <clears throat> परंतु पडळकरांनी हे जे वैयक्तिक आयुष्यावरती जाऊन जी टीका केलेली आहे त्यात तथ्य किती? खरंच सुप्रिया सुळे हे कॉकटेल कुटुंब आहे का? नेमकं सदानंद सुळे ज्यांना बाळासाहेब ठाकरेंचा भाचा म्हटलं जातं ते खरंच भाचे आहेत का? नेमकं हे कनेक्शन तरी काय आणि पडळकरांना नेमकं म्हणायचंय काय? सविस्तर चर्चा करूया या व्हिडिओमध्ये. संपूर्ण नात्यांचा उलगडा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत, शेवटपर्यंत जरूर बघा. तर मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये मैत्रीचे खूप चांगले संबंध होते. राजकारणामध्ये हे जरी एकमेकांचे प्रचंड मोठे परस्पर विरोधक असतील, राजकारणाच्या आखाड्यामध्ये जरी ते राजकीय जे काही त्यांची विचारधारा आहे याच्यावरती सडकून टीका करत असतील, ठाकरे भाषेमध्ये बाळासाहेब ठाकरे जरी शरद पवारांच्या विचारांवरती किंवा त्यांच्या राजकारणावरती प्रचंड मोठे फटके देत असतील, तरी सुद्धा बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे व्यक्तिगत आयुष्यामध्ये प्रचंड चांगले मित्र होते. आणि त्यामुळेच शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये नातं आहे. शरद पवारांनी त्यांची मुलगी बाळासाहेबांच्या भाच्याला दिलेली आहे वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी पसरवल्या जातात, परंतु या धादांत खोट्या आहेत. मग हे कन्फ्युजन महाराष्ट्राचं कसं झालं? तर अर्थात बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या बहीण आहेत सुधा ठाकरे यांचं लग्न सुळे कुटुंबामध्ये झालं, परंतु या सुळे कुटुंबाचं आणि भालचंद्र सुळे है ना, म्हणजे सदानंद सुळे यांचे वडील, सुप्रिया सुळे यांचे सासरे भालचंद्र सुळे यांचा आणि सुधा सुळे यांचा कसाच संबंध येत नाही. फक्त नावामध्ये असलेलं साधर्म्य याच्यामुळे सुधा सुळे या भालचंद्र सुळे यांच्या पत्नी आहेत आणि भालचंद्र सुळे यांचा मुलगा सदानंद सुळे हा बाळासाहेबांचा भाचा आहे, अशा अफवा महाराष्ट्रामध्ये आजही आहेत, परंतु त्या खोट्या आहेत. सुधा सुळे आणि भालचंद्र सुळे यांचा काहीही संबंध, नात्यागोत्याचा संबंध येत नाही. त्यामुळे सदानंद सुळे जे बाळासाहेबांचे भाचे म्हटले जातात ते अर्थाअर्थी नाहीत, हे सत्य आहे. मग आता हे जे भालचंद्र सुळे आहेत, जे सुप्रिया सुळे यांचे सासरे आहेत, यांनी खरं तर शशी भट्ट यांच्यासोबत एक विवाह केलेला होता आणि त्यांना पहिलाच मुलगा झाला तो म्हणजे सदानंद सुळे, सुप्रिया सुळे यांचा नवरा, त्यांचे पती. तर सदानंद सुळे यांच्या जन्मानंतर 2 वर्षांनी साधारणतः 1964 मध्ये शशी भट्ट यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर भालचंद्र सुळे यांनी दुसरं लग्न केलं आणि ते लग्न त्यांनी केलं ॲन सुळे यांच्यासोबत. अर्थात ॲन सुळे या ख्रिश्चन धर्मातून येतात आणि त्यामुळे भालचंद्र सुळे यांच्या जी दुसरी पत्नी होती, ज्या सदानंद सुळे यांच्या आई नाही आहेत सख्या, सावत्राई आपण त्याला म्हणू शकतो, तर त्या ख्रिश्चन धर्मातून येत होत्या आणि याच सदानंद सुळेंसोबत शरद पवारांची मुलगी सुप्रिया सुळे यांचं लग्न झालेलं आहे. आणि त्यामुळे सदानंद सुळे वडिलांकडून बघितलं तर ब्राह्मण येतात. ॲन सुळे ज्या भालचंद्र सुळे यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, सदानंद सुळे यांच्या सावत्र आई आहेत, या ख्रिश्चन धर्मातून येतात आणि म्हणून पडळकर यांनी नवरा ब्राह्मण, सासू ख्रिश्चन आणि अर्थात शरद पवार सुप्रिया सुळे यांचे वडील यांच्या खरं तर ओबीसी आहे की मराठा यावरूनही मागे मोठं वादंग माजलेलं होतं आणि ते नंतर जे कागदपत्र व्हायरल होत होते ते खोटे होते हे लक्षात आलेलं होतं. तर त्या मराठा कुटुंबातून येतात. परंतु हे जरी सगळं असलं तरी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये म्हणजे सरकारही आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देतं आणि असं असताना जर एखाद्या कुटुंबामध्ये दोन व्यक्तींच्या संमतीने जर हे लग्न होत असेल तर याबद्दल गोपीचंद पडळकर यांना बोलण्याचा कुठलाही हक्क नाही आहे. खरं तर राजर्षी शाहू महाराज यांनी आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन मिळावं म्हणून स्वतःच्या मुलीचं लग्न हे एका धनगर समाजातील राज कुटुंबातील जो व्यक्ती होता है ना, राजकुमार जे होते त्यांच्याशी लग्न लावून दिलेलं होतं, जेणेकरून आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन मिळेल आणि आपल्या स्वतःपासून त्यांनी ही एक मोठी चळवळ, एक मोठा विचार त्यांनी त्यावेळेस मांडलेला होता. त्यामुळे तुम्ही उद्या आज यांच्यावरती टीका करतायत, उद्या राजर्षी शाहू महाराजांवरती टीका कराल.
परवा तुम्ही म्हणजे एक ते एकनाथ शिंदे गटातील संजय गायकवाड, तेही असेच एका फाटक्या तोंडाचे आहेत. त्यांनी तर म्हणजे संभाजी महाराज काय मूर्ख होते का असे स्तुतीसुमनं त्या माणसाने उधळले. त्यामुळे सत्तेमध्ये बसलेल्या लोकांच्या तोंडाला आता लगाम लावणं खरं तर गरजेचं आहे. तुम्ही राजकीय हेतूंवरती टीका करू शकता, तुम्ही विचारधारेवरती टीका करू शकता, तुम्ही राजकीय निर्णयांवरती टीका करू शकता, परंतु व्यक्तिगत आयुष्यामध्ये अशी टीका करणं हे अत्यंत निंदनीय आहे. आणि पडळकर आणि लक्ष्मण हाके यासारखे लोक महाराष्ट्रातील राजकारणाला कलुषित करणारे हे लोक आहेत. त्यामुळे हे सगळं थांबलं पाहिजे अशीच इथे आम्ही अपेक्षा मांडतो. तर एकूणच या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर उलगडा नात्यांचा केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.